नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या हिवाळ्यात बऱ्यापैकी मटार येऊ लागतात आणि हे मटार इतके गोड असतात की खायला अगदी चविष्ट लागतात. तर आज आपण त्याच मटारपासून बनवणार आहोत अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि त्याचबरोबर तेलात तळूनही तेलकट न होणारे असे मटारचे वडे. बनवायला सोपे आहेत, जास्त जिन्नसही नको आहेत, कोणी सहजपणे बनवू शकतं. फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, मटार वाफवून घ्यावं लागेल. आता मटार वाफवताना आपण पाण्यामध्येच घालतो, पण आज आपण पाण्यामध्ये न घालता अशा पद्धतीने कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यामध्ये एखाद्या भांड्यामध्ये कुठल्याही एका वाटीमध्ये तुम्ही एक वाटी भरून मटार ठेवायचे आणि कुकरच्या ह्याला शिटी आणि रबड न लावता फक्त वाफू द्यायचे. बस आता अगदी 5-6 मिनिटात आपले मटार अगदी छान अगदी वाफवले जातात. तर बघा मी 5 मिनिटामध्येच काढले आहे, कारण का पाणी अगोदरच उकळलं होतं. तर हवं असेल तर तुम्ही मटार थोडेसे दाबून पहा, जर दाबले गेले तर म्हणजे समजतं की मटार आपले वाफवले गेले. अशा पद्धतीने केल्यामुळे मटारमध्ये पाणी जात नाही. आता हे मटार आपले वाफवले गेले तर आपण हे सगळं काढायचे एका ताटामध्ये. ताटामध्ये काढल्यानंतर या मटारला तुम्ही स्मॅशरने किंवा वाटीच्या पाठच्या बाजूने तुम्ही त्याला दाबून घ्यायचे. इथे मिक्सरमध्ये घालायचे नाही, कुठले अगदी पेस्ट करायची नाही आपल्याला, फक्त ओबडधोबड करून घ्यायचे. थोडेसे अगदी मटार राहिले तरी हरकत नाही. अशा पद्धतीने पूर्ण दाबून घ्यायचे आणि जास्त प्रमाणात मटार अगदी पूर्ण ठेवायचे नाही, कारण का तेलामध्येही निघू शकतात. आता हे आपले मटारही दाबले गेले. तिथे मिक्सरच्या भांड्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, आल्याचा तुकडा 1 इंचाचा आणि 4-5 मिरच्या वाटून घ्यायचे. खलबत्त्यातही तुम्ही करू शकता आणि वाटताना मात्र ओबडधोबड वाटायचं, म्हणजे एक पल्स मोडवरती वाटून घ्यायचे. आता या पद्धतीने वाटून घेतलं, त्यानंतर आपण जे धणे आहेत ना, 1 चमचा धणे आता आपण घालायचे त्याच्यामध्ये. घातल्यानंतर पुन्हा त्याला त्याच पद्धतीने आपण वाटून घ्यायचे. आता ही पेस्ट अगदी त्या मटारमध्ये गेली ना की चव आणखीन वाढते. तर आता हे सगळं मिश्रण आपण, हे सगळे पेस्ट आहे म्हणजे आपण जी केलेली ओबडधोबड अगदी मिरची, आलं आणि लसूण आणि धण्याची घालायची. घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं एक छोटासा कांदा बारीक चिरून, जराशी हळद टाकायची. त्याचबरोबर इथे मी काश्मीरी लाल तिखट अगदी अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त, मला ते जास्त वाटलं म्हणून थोडंच घातलंय. त्याचबरोबर धणेपूड घालायची आणि नंतर यामध्ये घालायचं आपण 2 चमचे तांदळाचं पीठ. हवं असेल तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर घालू शकता, नसेल तर तांदळाचं पीठ घाला आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे त्यात खुसखुशीतपणा येतो. आता इथे आपण घालायचे बेसन. आता बेसन मी 1 वाटी घेतलंय, पण बेसन पूर्णपणे घालायचं नाही, 2 चमचे अगोदर घालायचं. आता हे सगळं अगदी मिश्रण अगदी व्यवस्थितरित्या आपण याला अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असा गोळा झाला पाहिजे. जर तुम्हाला असं वाटतंय की हे मिश्रण मळताना जर तुम्हाला ओलसर वाटतंय तर पुन्हा आपण बेसन घेऊ शकतो. बेसन घेतल्यामुळे आपलं हे सगळं अगदी मिश्रण व्यवस्थित एकजीव असं होईल. आता बघा, मला अगदी जसं जसं मी याला दाबते आणि पूर्णपणे अगदी एकजीव करते तर थोडंसं हे मिश्रण मला ओलसर वाटते. आता ओलसर वाटल्यामुळे आपण काय करायचं, पुन्हा त्याच्यामध्ये आपण 2 चमचे असं बेसन टाकायचं. हवं असल्यास तुम्हाला असं वाटलं ना की पुन्हा वाटतंय तर तुम्ही आणखीन एकाच चमचा टाका, पण त्याची गरज पडणार नाही की याच एवढाच याच्यानेच बेसन आपलं घातल्यामुळे पूर्णपणे गोळा अगदी रेडी होतो. बघा, छान असा आपला गोळा झालाय. थोडासा वाटत असेल तुम्हाला चिकट, पण काही घाबरण्याचे कारण नाही, मस्त वडे बनतील. हे सगळं मिश्रण मी एका वाडग्यामध्ये काढून घेतले. हाताला हलकंसं तेल लावा, तळांवरती पण लावा आणि जितकं तुम्हाला आकार द्यायचा असेल लहान मोठे तेवढे वडे करून घ्यायचे. तर बघा, छान असे वडे आपले केले जातात, कारण का आपण हाताला अगदी तेल लावलेले आहे. आता हे वडे अशा पद्धतीने केल्यानंतर, गोल केल्यानंतर हलकेसे दाबून घ्यायचे, थोडेसे त्याला चपटे करायचे, म्हणजे तळायला जास्त अगदी कच्चेपणा राहत नाही. अशाच पद्धतीने मी अगदी सगळे आपण वडे याच पद्धतीने आपण करून घ्यायचे. काढल्यानंतर आपण एखाद्या ताटामध्ये तुम्ही हवं असतं त्या ताटाला हलकंसं तेल लावून घ्या जरासं, म्हणजे वडे आपले त्या ताटाला सुद्धा चिकटणार नाही. आता हे वडे एक एक करून सगळे मी वडे करून घेतले. आता तेल गरम मात्र कसं करायचं, अगदी जास्त उकळतं नाही, थोडंसं असं मीडियम असं केलं की त्याच्यामध्ये वडे सोडायचे. जितके मावेल तितके सोडायचे. सोडल्यानंतर अगदी गॅस मीडियमवर ठेवायची. नंतर आपण त्याला हात लावायचा नाही किंवा झाराही लावायचं नाही. अशा पद्धतीने चमच्याने तुम्ही त्याला उलट करायचे, म्हणजे तुम्हाला ही काळजी होणार नाही की आपले वडे तुटतील. आणि खरोखरच वडे व्यवस्थित होतात, काही चुकत नाही. फक्त तुम्हाला जितकं मी तुम्हाला मिश्रण दिले तितकं घेऊन बघा, अगदी परफेक्ट बनतं. जास्त हवं असेल तर तुम्ही डबल घ्यायचं. आता हे वडे बघा, आता थोडेसे झाले तर आता उलट 2-3 वेळा करायचे आणि व्यवस्थित जेव्हा रंग त्याचा बदली झाला, अगदी तांबूस असा येऊ लागला की आपण त्याला आता काढून घ्यायचे, म्हणजे आपल्या आतपर्यंत ते भाजले गेले. तर सगळे मी अगदी झाऱ्याने काढून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपण आता बाकीचे सुद्धा वडे आहेत ना ते सुद्धा काढून घेऊ. आता काढतानाच कळत असेल की कुठे तुटला नाहीये, कुठलाही मटार बाहेर निघाला नाही. बाकीचे जे वडे होते तेही मी याच्यात घातलेत आणि पुरेपुरी मटारचे वडे अगदी व्यवस्थितरित्या झाले. छान असे त्यात कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी बनवायची किंवा इथे सॉसही तुम्ही घेऊ शकता. खायला अगदी चविष्ट असे बनतात आणि तुम्हाला तोडूनही दाखवते बघा, व्यवस्थित अगदी तुटले जातात. हाताला सुद्धा बघा तेल लागलेले नाही आणि तेलात तळूनही ते तेलकट होत नाही, म्हणून तुम्ही नक्की करून बघायचे.
आणि अशा पद्धतीने केल्यानंतर तुमचे वडे अगदी परफेक्ट बनणार आहे. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही आहे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.